हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज आपण मोठ्या साईजची travel bag, प्रवासी बॅग बनवणार आहोत. तर मी कपड्याला जे आहे ते क्विल्ट करून घेतलेले आहे, नॉन वेन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि क्विल्ट केलेला आहे हा कपडा. तुमच्याकडे नॉन वेन नसेल तर तुम्ही गोणी वगैरे फर्म वगैरे वापरू शकता. तर याचं मेजरमेंट जे आहे चौदा बाय एकोणावीस इंच याचं मेजरमेंट आहे आणि अशा आपल्याला दोन पीस लागणार आहेत. तर हा जो कपडा आहे तो पॅन्टचा आहे. तर जुनी पॅन्ट होती त्या पिन पॅन्टपासून मी ते बनवणार आहे. तर आपल्याला अठरा इंच ज्या साईडने असेल त्या साईडने आपल्याला तीन इंचावरती मार्क करायचा आहे आणि ज्या साईडने चौदा इंच आहे त्या साईडने चार इंचावरती मार्क करून असा राऊंड आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही एखादा गोल आकार, गोल एखाद्या भांड्याने सुद्धा तुम्ही प्लेटने किंवा असं झाकण असतं त्याच्याने सुद्धा असा गोल राऊंड तुम्ही ड्रॉ करू शकतात. ज्यांना येत नाही असा आकार काढतात ते अशा पद्धतीने आकार काढू शकतात. अशा पद्धतीने मी समोरच्या बाजूला सुद्धा प्रेस करून घेणार आणि असं उमटवून घेणार, असा ड्रॉ करून घेणार हा भाग आणि हा भाग जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. द दोन्ही पीस आपल्याला सेम ह्याच पद्धतीने असे कट करून घ्यायचे आहेत. ही बॅग जी आहे ती खूप मोठी आहे. तुम्ही दहा पंधरा दिवसांसाठी कुठे जात असाल तर अशा बॅग बनवू शकतात तुम्ही घरीच, फ्री ऑफ कॉस्ट. आणि फक्त तुम्हाला चैन इथे विकत आणावं लागणार आहे. तर दुसरा पीस घेतलेला आहे मी, आपण जो आता कट केलेला होता तो त्यावरती ठेवलेला आहे आणि अशाच आकाराने आपण हा पीस जो आहे तो कट करून घेणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे ही बॅग. अशा आकाराची बॅग जी आहे ती बाजारातही मिळते, पण आपण तीच बॅग घरीच बनवणार आहोत फ्री ऑफ कॉस्ट. आपल्याला फक्त चेन विकत आणायची आहे. जर तुमच्याकडे नॉन वेन नसेल तर तुम्ही गोणी वगैरे वापरू शकतात किंवा फॉर्म पण वापरू शकतात किंवा राईस बॅगसुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने मी दोन्ही ज्या पीसचे आकार आहेत ते मी इथे कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर जे आहे ते आपल्याला इथे आता सेंटर मार्क करायचा आहे ह्या पीसला आणि इथे आपल्याला पॉकेट जो जॉईन करायचं आहे, त्यासाठी मी इथे एक सेंटर मार्क करून घेणार आहे. तर इथे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे सेंटर मार्क करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही पीसला आपण अशाच पद्धतीने सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. तर मी ते सेंटर मार्क केल्यानंतर मी इथे पॉकेट बनवण्यासाठी कपडा घेणार आहे. तर मी इथे दोन पॉकेट बनवणार आहे साईडने. तर त्याचं मेजरमेंट जे आहे ते साडेबारा बाय दहा इंच याचं मेजरमेंट आहे. तर दोघांचे मेजरमेंट सेम आहे. तर वरून मी दोन इंचावर असं मार्किंग करून एक अशी लाईन ओढून घेणार आहे. अशी एक लाईन ओढल्यानंतर आपल्याला ही लाईन जी आहे ती कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जी आहे ती लाईन कट करायची आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसरासुद्धा पीस आपल्याला दोन इंचावर मार्क करून कट करून घ्यायचा आहे सेम. तर मी हे मी एकच पॉकेट तुम्हाला बनवून दाखवणार आहे, दुसरं पॉकेट तुम्हाला बनवायचं आहे. तर इथे मी सरळ जे आहे ते चेन ठेवलेली आहे आणि चेन थोडी मी एक्स्ट्रा घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने चेन ठेवून शिवून घेतलेली आहे आणि त्यानंतर टॉप स्टिचसुद्धा करून घेतलेला आहे. दुसरा पीस चैनीवरती ठेवायचा आहे आणि सरळ शिवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे टॉप स्टिच करे केलेला आहे. त्यानंतर मी चेनचा कोणताही एक भाग भाग जो आहे तो थोडासा कट करणार आहे. एक भाग मोठा ठेवणार आहे आणि त्यानंतर मी इथे रनर टाकणार आहे. तर एका ताईची कमेंट होती की त्यांची जी चैन आहे ती दोन्ही साईडने ओपन राहते, तर ओपन राहू नये त्यामुळे आपल्याला दोन्ही ज्या बाजू आहेत चैनीच्या त्या बंद पाहिजेत. तर अशा पद्धतीने चैन बंद असते. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला रनर आतमध्ये टाकायचा आहे आणि हे दो दोघी जे भाग आहेत ह्या पॉकेटचे ते बंद आहेत, त्यामुळे चैन जे आहे ते कुठूनही ओपन होणार नाही किंवा चैन जे आहे ती खराब होणार नाही. तर दोन्ही जे भाग आहेत ते चैनीचे असे बंद ठेवायचे आहेत. तर दोन्ही पॉकेट जे आहे ते मी बनवून घेतलेले आहेत आणि चैनमध्ये रनर पण टाकून घेतलेले आहेत. तर असे आपल्याला दोन भाग ठेवायचे आहेत. दोन पॉकेट इथे बनवलेले आहेत मी आणि एक्स्ट्रा जी चैन आहे ती इथे कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो पीसवरती मार्क केलेला होता तो पीस घ्यायचा आहे आणि त्याचा सेंटर इथे काढलेला आहे आपण. त्यानंतर जो पॉकेट आपण बनवलेला होता त्याचासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. तर इथे याचासुद्धा मी पॉकेटचा सेंटर मार्क करून घेतलेला आहे आणि दोघांचाही सेंटर आपल्याला एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने ठेवून पिनअप करून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने आपल्याला थोडंसं फोल्ड करायचं आहे, अर्धा इंच फोल्ड करून चौघं बाजू शिवून घ्यायचे आहेत. तर मी वरती फोल्ड करून जे आहे ते चौघं बाजू शिवून घेतलेलं आहे. तर हा ब्लॅक कपडा असल्यामुळे व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपला जो पॉकेट आहे तो तयार झालेला आहे. तर हे जे पॉकेट आहे ते बाहेर आहे. त्यानंतर मी ते बेल्ट घेतलेला आहे. बेल्टची रुंदी जी आहे ते एक इंच घेतलेली आहे आणि लांबी जी आहे ती याची बावन्न इंच मी घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पॉकेटपर्यंतच हे जो बेल्ट आहे, हँडल जे आहे ते शिवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने ठेवून, म्हणजे दोन्ही बाजूचे रफ एजेस जे आहेत ते तुम्हाला दिसणार नाहीत. आणि अशा पद्धतीने आपलं जो पॉ पॉकेट आहे ते तयार होणार आहे इथे. तर बेल्ट जेवढं आपलं पॉकेट आहे तेवढाच बेल्ट जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने अशा पद्धतीने पिनअप करायचा आहे आणि दोन्ही बाजू आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. तर पॉकेट जे आहे ते मी शिवून घेतलेलं आहे आणि आपलं एक साईड जे आहे ते तयार झालेलं आहे. खूप मोठं पॉकेट आपलं यामध्ये तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा सुद्धा भाग जो आहे तो अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. तर मी दुसरा सुद्धा भाग इथे तयार करून घेतलेला आहे. खूप मोठं पॉकेट यामध्ये दोन आपले तयार झालेले आहेत. तर दोन्ही साईडचे भाग जे आहेत ते आपले आता तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला जो आहे तो मधला भाग तयार करण्यासाठी आपल्याला साईडचा जो पीस आहे तो मोजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने साईडचा पीस मोजून घ्यायचा आहे. तर तो जेवढा येईल त्यापेक्षा आपल्याला अडीच इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता माझा त्रेचाळीस इंच हा पीस आलेला आहे, तर मी ते से शेहेचाळीस इंचाचा पीस घेणार आहे. तुम्ही तीन इंच एक्स्ट्रा पण घेऊ शकतात कपडा, तर मी ते अडीच इंच एक्स्ट्रा घेणार आहे. अशा पद्धतीने जे आहे ते कपड्याला मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला हा पीससुद्धा मी क्विल्ट केलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते दहा बाय शेहेचाळीस इंच आहे आणि अशा पद्धतीने बघू शकता मी शेहेचाळीस इंचाचा पीस घेतलेला आहे. हा तुम्ही तीन इंचसुद्धा इथे एक्स्ट्रा घेऊ शकतात. तर मी त्रेचाळीस इंच आलेलं होतं मेजरमेंट, तर मी अडीच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर त्यानंतर जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि फोल्डिंग करून आपल्याला इथे सात इंचावर मार्क करून इथे आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि हा पीस आपल्याला कट करायचा आहे. तर मी ते सात इंचाचा पीस कट करते, तुम्ही आठ इंचाचा सुद्धा इथे पीस कट करू शकतात.
तर अशा पद्धतीने जे आहे ते हा पीस आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. असे दोन पीस जे आहेत ते आपले कट होतील. तर हे पीस जे आहेत ते आपल्याला नंतर जॉईन करायचे आहेत. त्याआधी आपल्याला ह्या पीसला जे आहे ते सेंटरवरती फोल्ड करून घ्यायचं आहे. ह्या पीसला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फोल्डिंग करून व्यवस्थित फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला फोल्ड करून मधला जो मध्ये कट कर करायचा आहे, म्हणजे याचे दो दोन भाग करायचे आहेत सेंटरमध्ये कट करून अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फोल्डिंग करून आपल्याला मध्यभागी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे चैन जॉईन करण्यासाठी आपण इथे सेंटरमध्ये कट करत आहोत. तर इथे सेंटरवरती आपण आपल्याला आता चैन लावायची आहे. तर चैन इथे घ्यायची आहे. तर चैन मी जी आहे ती चौतीस इंच मी चैन इथे घेतलेली आहे. लांबी जी आहे त्याची चौतीस इंच आहे. कप चैनीचा सरळ भाग जो आहे तो कपड्यावरती ठेवून आपल्याला सरळ शिवून घ्यायचा आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे सरळ आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे टॉप स्टिचसुद्धा करून घेतलेला आहे. त्यानंतर जो पीस आपल्याला दुसरा आहे तो चैनीवरती अशा पद्धतीने ठेवून आपल्याला सरळ जो आहे तो हा पीस शिवून घ्यायचा आहे. तर मी याच्यावरती शिवून घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून इथे सुद्धा आपल्याला टॉप स्टिच करायचं आहे. म्हणजे चैन जे आहे रनर जे आहे ते कपड्यामध्ये अडकणार नाहीत. तर मी टॉप स्टिच दोन्ही बाजूने व्यवस्थित करून घेतलेला आहे. तर मी इथे एक रनर टाकते, तुम्ही इथे दोन रनरसुद्धा टाकू शकतात. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला चैनमध्ये रनर टाकायचा आहे. तर रनरचा मी स्पेशल व्हिडिओ पण बनवलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ जो आहे तो बघू शकतात किंवा मी याचा लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, चैनमध्ये रनर कसं टाकायचं. आणि चैनीचे दोन्ही भाग जे आहेत ते बंद आहेत. तर जे दोन पीस आपण कट केलेले होते ते घ्यायचे आहेत, ते अशा पद्धतीने साईडमध्ये ठेवायचे आणि ते सरळ टीप मारून घ्यायचे आहे. आणि दुसरासुद्धा पीस अशा पद्धतीने साईडवरती ठेवून असं आपल्याला शिवून घ्यायचा आहे दोन्ही भाग. तर दोन्ही भाग जे आहेत ते मी ते शिवून घेतलेले आहेत. आणि आपल्याला इथे जे आहे ते तुम्ही पायपिंग करून घेऊ शकतात किंवा इथे टॉप स्टिचसुद्धा करून घेऊ शकतात आधी. तर इथे आपल्याला पायपिंग करायचे आहे. तर पायपिंग करण्यासाठी मी टॉप स्टिच नाही केलेलं, तर मी आता इथे पायपिंग करून घेणार, म्हणजे टॉप स्टिच नंतर होऊन जाणार. तर इथे मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून कपडा घेतलेला आहे, ते अशा पद्धतीने फोल्ड करून मी इथे टॉप इथे पायपिंग करून घेणार आहे. तर पायपिंग मी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर टॉप स्टिच आपोआप होऊन जातं. पायपिंग केल्यानंतर दोन्ही बाजूने मी पायपिंग मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर जे आहे ते आपल्याला याचा सेंटर मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, इथे कट करायचा आहे किंवा तुम्ही खडूने सुद्धा मार्किंग करू शकता. तर दोन्ही बाजूने जे आहे ते आपल्याला सेंटर मार्क करायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि ते आपल्याला सेंटर मार्क करायचं आहे. तर दोन्ही बाजूने मी सेंटर इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर जे आहे ते आपण जो पीस बनवलेला होता तो घ्यायचा आहे.
आणि मग आपल्याला इथे जॉईन करायचे आहे. तर दोन पीस जे आपण बनवलेले होते याचा सेंटर आणि आपण ह्या पीसचा मोठा पीस आपण आता बनवलेला आहे चैन लावलेला, त्या पीसचा सेंटर एकावरती एक ठेवून आपल्याला हे शिवायचं आहे. ए सेंटरवरती सेंटरपासूनच सुरुवात करायची आहे, बाजूने सुरुवात करायची नाही आहे, कारण की आपण कपडा जो आहे तो थोडासा एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथे अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे, सगळ्या बाजूने साईडने जे आहे ते पिनअप करायचं आहे. तर मी इथे पिनअप करून घेतलेला आहे. शेवटपर्यंत आपल्याला असं पिनअप करायचं आहे. बघू शकता थोडासा पीस जो आहे तो हा एक्स्ट्रा आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने पिनअप करून घ्यायचा आहे हा पीस आणि ते पिनअप करून आपल्याला शिवून घ्यायचं आहे पूर्ण गोल आकारामध्ये. जसा आकार आहे त्याच प्र पद्धतीने आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. तुम्ही हे शिवता शिवता हे शिवल्यानंतर सुद्धा तुम्ही पायपिंग करून घेऊ शकतात लगेचच, किंवा नंतर पायपिंग केली तरीही चालेल, पण लगेच केली तर तुमचा वेळ वाचेल. तर अशा पद्धतीने बघू शकता एक साईड जी आहे ती बरोबर आलेली आहे आणि एक साईड जी आहे ती एक्स्ट्रा आहे. तर आता ही साईड एक्स्ट्रा आहे ती साईड आपल्याला इथे आता कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीने जे आहे ते मी एक साईड साईड एक्स्ट्रा आलेली होती ती इथे कट करून घेतलेली आहे. तर दोन्ही साईड जे आहेत ते आता बरोबर झालेले आहेत. त्यानंतर दुसरा पीस घ्यायचा आहे. दुसरा पीसचा सुद्धा इथे सेंटर मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथे सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या बाजू पिनअप करायच्या आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. कमी जास्त झालं तर तुम्ही ते कट करू शकतात, पण कमी झालं तर तुम्ही ते पीस लावून जॉईन करायला चांगला दिसत नाही ते, किंवा मग आपला वेळ पण खूप वाया जातो आणि जॉईंट जे आहे ते जास्त दिवस टिकत नाही. त्यासाठी थोडासा एक्स्ट्राच पीस जो आहे तो हा घ्यायचा आहे. जास्त झाला तर आपण कट करू शकतो, पण कमी झाला तर ते खूपच आपल्याला वेळ पण वाया जातो त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने जे आहे ते मी पिनअप करून सगळ्या बाजूने शिवून घेणार आहे. हा पीससुद्धा मी आता तयार करून घेतलेला आहे पिनअप करून. त्यानंतर इथे सुद्धा हा पीस जो आहे तो थोडासा एक्स्ट्रा आलेला आहे. साईडने दोन्ही पीस मी जॉईन करून घेतलेले आहेत. बघू शकता हा सुद्धा पीस थोडासा एक्स्ट्रा आलेला आहे. तर इथे सुद्धा मी सरळ जे आहे ते कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने पीस ठेवून आपल्याला कट करून घ्यायचा. त्यानंतर जे आहे ते आपल्याला हे आता दुसरा पीस आपल्याला इथे जॉईन करण्यासाठी आपल्याला इथे मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. तर इथे मी हा पीस जो आहे तो मोजून घेणार आहे. आपल्याला इथे एक पीस जॉईन करायचा आहे, त्यासाठी ही साईड मोजून घ्यायची आहे. आपण ही साईड जी आहे ती दहा इंचाची घेतली होती, तर बघू शकता बरोबर दहा इंच याचं मेजरमेंट आलेलं आहे. आणि याचीचा पीस आपण एकोणावीस इंचाचा जोडलेला होता, तर एकोणावीस इंच याचा मेजरमेंट आहे. तर दहा बाय एकोणावीस इंचाचा एक पीस आपल्याला अजून लागणार आहे आणि हा पीस आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. यालासुद्धा मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून शिवून हा पीस जो आहे तो मी क्विल्ट करून घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते दहा बाय एकोणावीस इंच आहे. तर ज्या साईडने दहा इंच आहे ती साईड आपल्याला आधी जॉईन करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने जे आहे ते हा पीस आपल्याला जॉईन करायचा आहे आणि साईडने जे आहे ते अर्धा अर्धा इंच जो आहे तो हा पीस थोडासा सोडायचा आहे आणि मग आपल्याला हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने ठेवून आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच्याच समोरचा जो दहा इंचाचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला आधी शिवून घ्यायचे आहे. ते दोन्ही जे भाग आहेत दहा दहा इंचाचे ते आधी शिवायचे आहेत आणि मग आपल्याला नंतर साईडने जे आहेत ते पीस हे शिवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पिनअप करायचं आहे आणि पिनअप करून मग आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच जागा सोडायची आहे शिवण्यासाठी, मग शिवायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर जे आहे ते साईडचा पीस जोडायचा आहे. साईडचा पीस बघू शकता मी ते दोन्ही भाग जे आहेत ते शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर साईडचा पीस अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करायचा आहे आणि पिनअप करून जॉईन करून घ्यायचा आहे. इथे कुठेही कपडा जो आहे तो एक्स्ट्रा येत नाही. तुमचं जेवढंही मेजरमेंट येईल तेवढ्या मा-, मापाचा तुम्ही इथे कपडा घ्या आणि मग इथे शिवून घ्या अशा पद्धतीने पिनअप करून. तर मी दोन्ही पीस जे आहेत ते अशा पद्धतीने पिनअप करून इथे दोन्ही पीस शिवून घेणार. खूप सोपी पद्धत आहे travel bag बनवण्याची. खूप मोठी बॅग आहे, तुम्ही दहा पंधरा दिवसासाठी कुठे जात असाल तर तुम्ही बॅग बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी दोन्ही जे भाग आहेत ते शिवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर जे आहे ते आपल्याला रफ एजेस शिवून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूंनी आपल्याला इथे पायपिंग करायचे आहे. तर इथे मी दोन इंचाचा कपडा घेऊन डबल फोल्ड करून मी सगळ्या बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे. बघू शकता सगळ्या बाजूने मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे. पॅन्टचा पीस होता हा, म्हणजे पॅन्ट होती ही जुनी, त्याचा कलर भरपूर चांगला होता, वापरलेली नव्हती जास्त दिवस, त्यामुळे मी त्या पॅन्टचंही शिवलेलं आहे. दिसायला खूप सुंदर दिसतं आणि मजबूत बॅग जी आहे ती तयार झालेली आहे. भरपूर वर्ष तुम्हाला ही बॅग जी आहे ती टिकेल. तर अशा पद्धतीने खूप मोठ्या साईजची मी travel bag बनवलेली आहे. तर यामध्ये तुम्ही तुम्हाला मी कपडेसुद्धा टाकून दाखवणार आहे. तर मी ती एकच चेन लावलेली आहे, तुम्ही इथे एकच रनर लावलेला आहे, तुम्ही इथे दोन रनरसुद्धा टाकू शकतात. तर मी यामध्ये कपडे टाकून दाखवते तुम्हाला.
तर बॅग दिसायला खूप सुंदर दिसते, बनवायला तेवढी सोपी आहे. तर याची लांबी आणि रुंदी बघूयात आपण. तर अठरा इंच जी आहे ती याची रुंदी तयार झालेली आहे आणि उंची जी आहे ती याची तेरा इंच आहे. आणि हा पीस आपण दहा इंचाचा घेतला होता, म्हणजे याची जी ही साईडचा जो स्पेस आहे तो आपला दहा इंचाचा आहे. भरपूर मोठा स्पेस आहे, यामध्ये भरपूर कपडे मी ठेवलेले आहेत आणि अजून कपडे यामध्ये मावतील, अजून एवढा स्पेस आहे. बघू शकता किती सैल मी यामध्ये कपडे भरलेले आहेत, तर भरपूर कपडे यामध्ये मावतील. तर खूप मोठी बॅग आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आपण फ्रंटला पण एक पॉकेट दिलेला आहे, बॅगला पण दिलेला आहे. यामध्ये पाण्याची बॉटल मावेल एवढा मोठा स्पेस यामध्ये आहे. तुम्ही यामध्ये पर्स वगैरे ठेवू शकतात किंवा मग मोबाईल ठेवू शकतात किंवा पाण्याची बॉटल सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकता, तेवढा मोठा स्पेस आहे. आणि जर तुम्हाला ही बॅग आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.